श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. वट सावित्री, मंगळागौर व हरतालिका ही महाराष्ट्रातील स्त्रियांची अतिशय आवडती व्रते आहेत. त्यातली त्यात हरतालिका व्रत हे खूप महत्त्वाचं आणि त्याचं खास वैशिष्ट्य आहे. या व्रताची देवता भगवान शिव व पार्वती माता आहे. पूर्वजन्मी सती पार्वतीने शंकरालाच वरले होते. तिचा पिता दक्ष प्रजापती याने एका यज्ञात शंकराचा अपमान केला, तेव्हा तो सहन न होऊन पार्वती मातेने यज्ञकुंडात स्वतःला जाळून घेतले व नंतर ती हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आली. पुन्हा उग्र तप करून पुन्हा ती भगवान शंकराची अर्धांगिनी झाली. अशी ही दृढनिश्चित व स्वाभिमानी पार्वती माता पतिव्रता ही आर्या स्त्रियांचा महान आदर्श आहे. म्हणून तिची पूजा करून तिच्याजवळ पतीचं उदंड आयुष्य व आरोग्य मागायचे असते आणि स्वतःचे सौभाग्य अखंड राहण्यासाठी तिची प्रार्थना करायची असते. तर सर्वात पहिले आपण जी काही पूजा मांडणी करणार आहोत तर त्या पूजा मांडणीसाठी आपण इथे जी पत्री लागणार आहे तर ती पत्री आपल्याला घ्यायची आहे आहे तर मार्केटमध्ये सहज इझिली उपलब्ध होतं. जर तुमच्या घराच्या आसपास असेल तर तुम्ही तीही पत्री आणू शकता. तर पत्री त्याच्यासाठी लागणारी पत्री म्हणजे अशोक, आवळा, दुर्वा, कण्हेर, कदम, ब्राह्मी, आघाडा, बेल, तुळस अशी सोळा प्रकारची पत्री लागतात. तर आपल्याला जेवढं शक्य होईल त्याप्रमाणे आपण पत्री अर्पण करू शकतो. तर आपण जी काही पत्री तोडतो तर सर्वात पहिले आपण त्या झाडाला प्रार्थना करावी आणि क्षमा मागावी की आपण ही पत्री कोणत्या पूजेसाठी, कशासाठी आपण ती पत्री तोडत आहे आणि तेव्हा त्या झाडाला नमस्कार करूनच आपण ती पत्री तोडावी आणि घरी आणावी. तर आपण इथे पहिली सगळी तयारी करून घेतली होती पूजेची. तर इथे आपण एक पाट घेतलेला आहे. तर पाटावरती पांढरे शुभ्र, पिवळे किंवा लाल या तीन कापडामधून जे कोणतं तुमच्या घरी अवेलेबल आहे तर ते तुम्ही इथे वापरू शकता. तर इथे मी सर्वात पहिले आपण कोणत्याही पूजेची मांडणी करतो तर त्याला अग्नी ही साक्ष असते. जोपर्यंत आपण अग्नीची पूजा करत नाही, समईची पूजा करत नाही, तोपर्यंत आपण केलेली पूजा ही निष्फळ ठरते. म्हणून आपण पूजेच्या सर्वात पहिले आपण समई, दिवा, निरांजन जे काय असेल ते प्रज्वलित करायचं. तर सर्वात पहिले मी तिथे थोड्याशा अक्षता घेतलेल्या आहेत, त्याच्यावरती हळद, कुंकू आणि फूल अर्पण केलं आणि त्यानंतर जो काही आपला तुपाचा तेलाचा दिवा असेल तो आपण इथे प्रज्वलित केला. तर त्यानंतर चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा स्वामी असलेला गणपती बाप्पाचा मान आहे. तर सर्वात पहिले आपण आपल्या गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा. तर मग तुम्ही पाण्याने करा, गंगाजलाने करा किंवा दूध, दही, मध असं पंचामृताचे पंचामृताने करा किंवा तुम्ही दुधानेही अभिषेक करू शकता. तर इथे मी दूध घेतलेलं आहे आणि साधं आपलं जे पाणी आहे तर ते पाणी घेतलं आहे आणि त्या पाण्यानेच इथे आपण अभिषेक करून घ्यायचा. आणि अभिषेक केल्याच्यानंतर त्यांना स्वच्छ देवपूजेच्या कपड्यांनी स्वच्छ करून त्यांना ज्या ठिकाणी स्थानापन्न करायचं आहे तर तिथेही आपल्याला अक्षदा ठेवायच्या. मग त्या अक्षदावरती आपल्याला हळद, कुंकू, थोड्याशा अक्षदा आणि फुलं समर्पित करायचे आणि त्यानंतरच मग आपल्याला आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती स्थानापन्न करायची आहे. तर एका कोपऱ्याला मी समई ठेवली आणि एका कोपऱ्याला आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती ठेवलेली आहे. तर गणपती मूर्ती गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती हळद, कुंकू, अक्षदा आणि गणपती बाप्पाला अतिप्रिय असलेलं जे की जास्वंदाचं फूल, तर लाल फूल आहे, तर ते आपण अर्पण करूया. आणि त्यानंतर नैवेद्य म्हणून आपल्याला इथे गूळ खोबऱ्याचाही नैवेद्य दाखवायचा आहे. आता त्यानंतर इथे आपल्याला शिवपिंड काढायची आहे. जी आपली घरातली पितळाची शिवपिंड आहे ती शिवपिंड इथे वापरायची नाही. इथे शक्यतो गंगेची, नदीची वाळू असेल किंवा मग तुम्ही शेतातली कोणतीही माती असली लाल काळी तर ती माती घेतली तरीही इथे चालते. तर इथे माझ्याकडे वाळू आहे, तर त्याच्यात थोडीशी कच म्हणजे खडीही आहे, तर ती इथे आपण घेतलेली. थोडीशी मी सुकत घातली होती, कारण ओली घेतली असती तर मग ते पूर्ण व्यवस्थित आपल्याला त्याचा शेप करता आला नसता, म्हणून मग मी इथे थोडीशी सुकू सुकू दिली आणि मग नंतर इथे आपले छान असं शिवपिंड इथे तयार करते आहे. बरोबर पूजेच्या मधोमध इथे मी शिवपिंड एक तयार केलेली आहे. तर तुम्ही मातीचंही करू शकता. तर छान इथे अशी आपली शिवपिंड इथे तयार झालेली आहे. तर आता याच्यावरती आपल्याला सर्वात पहिले पाणी, त्यानंतर कच्चं दूध जे की गाईचं दूध असावं त्या दुधाने आपल्याला अभिषेक करायचा आणि परत आपल्याला पाण्यानेच अभिषेक करायचा आहे. असं तीन वेळेस करायचं. तर जेव्हा आपण अभिषेक करतो तर श्री उमा महेश्वर देवताभ्यो नमः, श्री उमा महेश्वर देवताभ्यो नमः असा आपल्याला मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर आता हे एकदमच इथे मी सगळा अभिषेक करून घेते आहे. तर त्यानंतर आपल्याला जे काही आपल्या घरामध्ये आपण जेवढी तयारी करून ठेवलेली आहे सामानांची, तर इथे आता आपल्याला चंदन आणि आपल्या उजव्या हाताचे जे की तीन बोटे ब्रह्मा विष्णू महेशाचे प्रतीक असलेल्या तीन बोटांनी आता आपल्याला इथे भस्म हा टाकायचा आहे, कारण आपल्याला मूर्तीला तिथे शिवपिंडीला आपल्याला लावता नाही येणार, तर म्हणून आपण इथे भस्म आणि जे काही चंदन किंवा तुम्ही अत्तर लावता तर ते सगळं आपल्याला याच्यावरती वरून टाकायचं आहे. तर त्यानंतर आपण जे काही वस्त्र तयार केलेले होते कापसाचं, तर ते कापसाचं वस्त्रही आपल्याला इथे अर्पण करायची. महादेवांना प्रिय असलेले जे की सफेद फुलं, फळं किंवा धोत्राचं फूल, फळ या गोष्टी आपल्याला अर्पण करायचं आहे. तर इथे मी फुलं अर्पण करून घेतली आणि त्यानंतर इथे कापसाचं जे काही वस्त्र तयार केलं होतं तर ते वस्त्र इथे अर्पण करते. तर त्यानंतर आता आपण इथे सगळी पूजा केलेली आहे. तर आपण जी काही सोळा प्रकारची म्हणजे जेवढी कोणती आपल्या घरात पत्री असतील तर आपण आणलेली पत्री असेल तर ती साधारण एका झाडाची पाच, सात, अकरा अशी पत्री असावी आणि ती आपल्याला इथे भगवान महादेवांच्या शिवपिंडीवरती इथे अर्पण करायची आहे. तर मग तुम्ही जेवढी काही पत्री असेल तर ती पत्री इथे आपण अर्पण करू शकतो. आता बऱ्याच ठिकाणी असंही आहे की जोपर्यंत म्हणजे आपण उपवास जरी नाही केला याचा महाशिवरात्रीचा, तरी तुम्ही ज्या ठिकाणी ही पूजा मांडणी केलेली असते तर त्याच्यावरती आपला फुलोरा असतो. तर तो फुलोरा म्हणजे काय, तर प्रत्येक पाच पाच किंवा सात हे माळा असतात आणि त्या माळांना पाच प्रकारची पाच सात अशी पानं असतात. तर त्या पानांचं दर्शन घेणं म्हणजेच आपला हरतालिका पूजेचंही फळ मिळतं. तर हा उपाय हा हे सगळं महा शिवपुराणातील कथामध्ये हे सांगितलेलं आहे. तर तुम्ही तोही आजच्या दिवशी उपाय करू शकता. तर इथे आपण जेवढी पत्री, बेलाची पानं, दुर्वा समर्पित केल्या आणि गणपती बाप्पांनाही इथे आपण दुर्वा अर्पण केलेल्या आहे. तर आता आपल्या हरतालिकेची पूजा जी की माता पार्वती आणि तिची सखी आहे तर त्या सखींची पूजा करायची. तर तिथेही आपण थोड्याशा अक्षदा वाहून घ्यायच्या. त्या दोन्ही ठिकाणी हळद, कुंकू, अक्षदा समर्पित करायचं, फूल समर्पित करायचं आणि त्यांनाही हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या, धूपदीप दाखवायचा. परंतु आपण ही जी काही पूजा करतो तर सर्वात पहिले आपण स्वतःच्या डोक्याला हळद, कुंकू आणि सौभाग्याचं जे काही लेणं असतं ते लेणं आपण आपल्या स्त्रीने हे घातलेलं असावं. जसं की बांगड्या, टिकली हे सर्व प्रकार, गळ्यात कमीत कमी काळी पोत किंवा मणी मंगळसूत्र हे नक्की असावं. तर इथे छान अशा आपण दोन्ही सख्यांचं छान पूजन करतो आहे. तर त्यांना ओटीचं सामान जे काही असेल आपलं, तर ओटीच्या सामानामध्ये खारी, खोबरं, सुपारी, नाणं, हळकुंड, बदाम असे पाच प्रकारचे साहित्य देवीला समर्पित करायचे. तर दोन देवी आहे इथे, माता पार्वती आणि तिची सखी. तर प्रत्येकीला हे वेगवेगळीच आपलं ओटीचं सामान ठेवायचं आहे, दोन्हींना एकच सामान ठेवायचं नाही. तर इथे मी दोघींनाही वेगवेगळ्या कलरचे, आता हिरवा कलर असला तरीही चालतो किंवा लाल कलर, जे आपल्या घरात सुटेबल असेल त्याप्रमाणे आपण इथे ओटीचं सामान ठेवायचं. पण त्या ओटीचं सामान आपण जेव्हा देवीला अर्पण करतो तेव्हा त्यावेळेस देवीला त्या ओटीच्या सामानाला हळदी कुंकू लावायचा आणि मगच नंतर आपल्याला ते अर्पण करायचं आहे. या दिवशीचा उपवास हा निर्जला एकादशीप्रमाणे असतो. आता गर्भवती स्त्रिया किंवा कुणी वयस्कर असेल तर त्यांनी साबुदाण्याची खिचडी खाल्ली तर चालते, परंतु हा जसा एकादशीप्रमाणेच उपवास करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला याचा उपवास सोडायचा असतो. तर रात्रभर आपल्याला जागरण करायचं असतं. विशेष म्हणजे रात्री झोपायचं नाही. साधारण बारा एकच्या नंतर आपण झोपू शकतो, परंतु बारा वाजेपर्यंत ज्या दिवशी उपवास असतो ती दिवस आपल्याला दिवस रात्र आपल्याला झोपायचं नाही आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला हा उपवास सोडायचा असतो, उत्तर पूजा करायची असते. तर उत्तर पूजा कशी करायची ती मी तुम्हाला पुढे नंतर व्हिडिओमध्ये सांगेलच. तर इथे आता आपण छान असं ओटीचं सामान देवीला अर्पण केलं. आता आपल्याला नैवेद्य दाखवायचा. तर नैवेद्य दाखवताना भरीव चौकोन घ्यायचा करून पाण्याचा आणि त्याच्यावरती आपला जो काही नैवेद्य असेल, दूध फळ, तर तो नैवेद्य ठेवायचा आणि तीन वेळेस त्या नैवेद्याभोवती पाणी फिरवायचं आणि नमस्कार करायचं. तर इथे आपली छान अशी पूजा मांडणी झालेली आहे, तर पूजाही झालेली आहे. तर त्यानंतर आता आपल्याला कथा वाचायची. तर आजच्या दिवशी कथेला खूप महत्त्व आहे, जे की आपल्याला आजच्या दिवशी हरतालिकेची का कथा म्हणजेच कहाणी ऐकायची आहे. आणि त्यानंतर आपली जी काही आरती आहे हरतालिकेची, गणपती बाप्पाची, तर सर्वात पहिले गणपती बाप्पाची घ्यायची, नंतर हरतालिकेची घ्यायची आणि महादेव पार्व महादेवांचीही घ्यायची. अशा प्रकारे तुम्ही साधारण पाच आरत्या घ्या, दोन घ्या, तुम्हाला जेवढं जमेल त्याप्रमाणे आजच्या आरत्या घ्याव्यात.
आणि त्यानंतर मग एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीने शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं असं व्रत कोणते? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं आपले पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात ग्र गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्व व्र व्रतात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. ते तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर कैलास आणि त्यांचं पुण्यानं तू मला प्राप्त झालीस.
जय देवी जय देवी हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके, हर अर्धांगी वससी जासी यज्ञा माहेरासी, तेथे अपमान पावसी यज्ञकुंडी गुप्त होसी. जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. रिगसी हेमाद्रीच्या पोटी, कन्या होसी तू गोमटी, उग्र तपश्चर्या मोठी, आचारसी उठा उठी. जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. अशा प्रकारे आरती करायची आणि घरातील ती आरती सगळ्या घरात फिरवायची आणि नमस्कार करायचा. आजचा video आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.